आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. नाशिक पेठ महामार्गावर ट्रॅफिकची रोजच समस्या उद्भवत असून प्रवाशांना रोजच ट्रॅफिकचा सामना करावा लागत आहे. या महामार्गावर सद्यस्थितीत राहू सिग्नल येथे रस्त्याचे काम सुरू असून मात्र बांधकाम कॉन्ट्रॅक्टदारांनी पर्यायी रस्त्याची व्यवस्थित व्यवस्था न केल्याने पर्यायी रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहे. या खड्ड्यांमध्ये अनेक वाहने अडखळून थांबतात व त्यामुळे सतत ट्रॅफिक जाम होते. या समस्येमुळे या रस्त्यावर अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच या परिसरात शालेय मुले, ये जा करणाऱ्या बस, व्हॅन, रिक्षा देखील या ट्रॅफिकमुळे अडकून राहतात. तसेच पेठ तालुक्यात नोकरीनिमित्त ये जा करणाऱ्या कर्मचाऱ्यांना देखील याचा सतत त्रास होतो. तरी देखील याची दखल संबंधित विभाग घेत नाही. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, पेठ रोड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.